त्याच्यामुळे आता त्याची मोजणी होते.
उमेदवार जास्त असल्यामुळे वेळ लागला.
हा, उमेदवार जास्त असल्यामुळे ते आकडे सांगायला वेळ लागते, लिहायला वेळ लागते.
रेखा कैलास पोपळकर एक हजार दोनशे ब्याऐंशी, संदीप रामराव शेळके दहा हजार सहाशे शहाण्णव, नन ऑफ the above नोटा तीन हजार दोनशे एकसष्ट. धन्यवाद. एकोणपन्नास, नन ऑफ the above नोटा.
आपल्या मित्राची सीट आली, म्हणजे आपल्या मित्राचा संख्या काय काय खिलाडी.
नरेंद्र मोदी साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, प्रतापराव जाधव साहेबांचा. कोण आला रे, कोण आला? शिवसेना महायुतीचा. कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
आपल्या मित्राची सीट आली, म्हणजे आपल्या मित्राचा संख्या काय काय खिलाडी.
तुमची वाटचाल झालेली जवळपास चोवीस हजार चोवीस हजाराच्या मताधिक्याने आपण जवळपास पुढे आहात.
बुलढाणा बुलढाणा युनिट.
काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, प्रतिक्रिया एवढंच आहे की विजयाकडे सध्या आपण या ठिकाणी वाटचाल करत आहोत, याचं निश्चित समाधान आहे. संपूर्ण निकाल हाती आल्यानंतर मी सविस्तर आपल्याशी बोलीन, पण निश्चित गेली पंधरा वर्ष या मतदारसंघामध्ये जी आम्ही कामं केली आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्ण प्रचाराच्या काळात मी कुठल्याही विरोधी उमेदवारावर एका शब्दानंही टीका केली नाही. मी पंधरा वर्षात जी काही विकास कामं केली, मग ते नॅशनल हायवे असतील, नदीजोड प्रकल्पाचं एक मोठं काम असेल, खामगाव जालना रेल्वे मार्ग असेल, काही पोस्टाच्या संदर्भातले असतील, टेलिफोनच्या टावरच्या संदर्भातले असतील, केंद्र सरकारच्या माध्यमातून जी जी काही कामं होतात, जास्तीत जास्त निधी आपल्या जिल्ह्याला खेचून आणण्यासाठी, प्रत्येक गावामध्ये जलजीवन मिशनच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्या यो योजना मंजूर करण्यासाठी असेल, ह्या सगळ्या कामं आम्ही लोकांच्या समोर मांडले आणि त्या कामावर, विकासावरच लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला.
BULDHANA BULDHANA Prataprao Jadhav बोलते आउटपुट दिले.
मागचा जो लीड लक्षात घेतला ना, आताचा जो लीड वाटला भाऊ, तो त्याचं कमी असण्याचं काय कारण?
असं हे बघा, याचं मागच्या वर्षीपेक्षा लीड कमी होण्याचं कारण म्हणजे काही विरोधी उमेदवारांनी शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये भावनिक भाषणं त्या ठिकाणी केले, भावनिक मुद्दे उचलले, स्थानिक प्रश्नाला, ही देशाची निवडणूक असताना स्थानिक प्रश्नाला वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं आणि त्याच्यामध्ये साधासुधा भोळा भाबडा शेतकरी यांना त्यांनी त्या ठिकाणी भावनात्मक करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. त्यामुळं थोडं मताधिक्य आमचं या ठिकाणी कमी होताना दिसते आहे. पण पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी आणखीन चांगलं भरीव का कार्य करून त्या ठिकाणी या लोकांना पुन्हा सोबत घेऊन पुढच्या राजकारणामध्ये पुढचे पाच वर्ष आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू.
तुम्हाला लीड कमी भेटली तरी विजयच्या उंबरठ्यावर आहे, तुम्ही आभार मानणार का?
नाही नाही बिलकुल त्या ठिकाणी विजय झाल्यानंतर आभार मानणं हे माझं कर्तव्यच आहे, मानणारच आहे. विशेष करून तुमचेही सगळ्यांचे आभार मी त्या ठिकाणी मानेल. पहिले अधिकृत एकदा डिक्लेअर होऊ द्या, म्हणजे मग आपल्याला सगळ्याचेच आभार मानता येतील.
सर, तुम्ही तीन तीन पकडले म्हटलं तुम्ही.
नाही, विचारा म्हणजे मला बोलता येईल.
भाऊ, आप अ, जीत हासिल की है, क्या कहेंगे आप?
नहीं, अभी देखो मतगणना चालू है, आखिरी की एक एक डेढ़ फेरी अभी उसकी गिनती अभी बाकी है. लेकिन अभी जो हमको लीड इस बुल्ढाना लोकसभा मतदार संघ मिला है कि चुन के आने की पूरी उम्मीद है और उतने मत हमको वहाँ पर प्राप्त हुए हुए.
सर, पिछले मुकाबले इस बार आपको ल- अ, कम वोट मिले हैं, क्या कहेंगे?
नहीं, ये बात सही है कि पिछले बारी से मैं ज़्यादा वोटों से मार्जिन से चुन के आया था, ये बारी से मार्जिन कम दिख रहा है. इसका कारण है कि हमारे जो विरोधी उम्मीदवार थे उन्होंने किसानों के बारे में भावनात्मक विषय उठा के कुछ भाषण दिए और लोगों को भावनात्मक किया और ये पूरे हमारे देश की और लोकसभा के चुनाव होते हुए भी उन्होंने स्थानिक मुद्दों को ज़्यादा उछाल दिया. इसी वजह से कुछ लोगों में गलतफहमी तैयार हो गई और कुछ वोट हमारे विरोध में गए. लेकिन वो लोगों को भी अगले पाँच साल में साथ लेकर वो लोगों के साथ भी अच्छे संबंध बना के अच्छे किसानों के लिए, कामगारों के लिए, व्यापारियों के लिए, सभी और तरुण युवाओं के लिए, महिलाओं के लिए, सभी के लिए, बचत गटों के लिए, सभी के लिए अच्छा काम करने की हम कोशिश करेंगे.